नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक काल दिनांक वीस डिसेंबर रोजी संपन्न झाली आणि आज एकवीस डिसेंबर रोजी फलटण नगर परिषदेचा निकाल या ठिकाणी जाहीर झालेला आहे. फलटण नगर परिषदेवरती यावेळी पहिल्यांदाच भारतीय जनता पक्ष आणि त्यांचा मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या महायुतीचा झेंडा फडकला आहे. या ठिकाणी राष्ट्र भाजप आणि राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शमशेर सिंह नाईक निंबाळकर या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यांना या ठिकाणी शमशेर सिंह नाईक निंबाळकर हे विजयी झालेले आहेत. त्यांना या ठिकाणी सोळा हजार चारशे एकोणपन्नास असं मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे. तर राजे गट आणि शिवसेना यांचे उमेदवार या ठिकाणी श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांना या ठिकाणी पंधरा हजार आठशे एकोणपन्नास मतदान मिळालेलं आहे. अर्थातच या ठिकाणी शमशेर सिंह नाईक निंबाळकर हे पाचशे साठ एवढ्या मताधिक्याने या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आता आपण पाहणार आहोत उमेदवार निहाय पडलेले मतदान. पुन्हा एकदा या ठिकाणी मी सांगतो, फलटण नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी शमशेर सिंह नाईक निंबाळकर हे भाजप महायुतीचे विजयी झालेले आहेत. त्यांना या ठिकाणी एकूण सोळा हजार चारशे एकोणपन्नास मतदान या ठिकाणी मिळालेले आहे. तर राजेगट शिवसेनेचे उमेदवार श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांना पंधरा हजार आठशे एकोणपन्नास एकोणनव्वद मतदान मिळालेले आहे. पाचशे साठ मताधिक्याने या ठिकाणी शमशेर सिंह नाईक निंबाळकर हे विजयी झालेले आहेत. विशेष बाब, तीनशे एक्केचाळीस मतदान हे नोटाला झालेले आहे. यानंतर पाहूया आपण नगर नगरसेवक पदासाठी या ठिकाणी नगरात नगरसेवक पदी कोण कोण विजयी झालेले आहेत आणि त्यांना पडलेले मतदान आपण पाहूया. प्रभाग क्रमांक एक मधून सोमाशेठ जाधव यांना अकराशे सोळा मतदान या ठिकाणी पडलेले आहे. तर त्या ठिकाणी सुमन पवार यांना पाचशे पंच्याण्णव, तर देवीदास पवार यांना चारशे पन्नास मतदान मिळाले. या जागेसाठी तिरंगी सामना झाला होता. यामध्ये पाचशे एकवीस मताधिक्याने सोमाशेठ जाधव हे विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक एक मधील महिला राखीव या जागेसाठी अस्मिता लोंढे यांना आठशे एकोणनव्वद मतदान मिळाले, तर लक्ष्मी आवळे यांना सहाशे अठ्ठ्याण्णव, तर नर्मदा पवार यांना पाचशे एकतीस मतदान मिळाले. यामध्ये एकशे एक्क्याण्णव मताधिक्याने अस्मिता लोंढे या विजयी झालेल्या आहेत. प्रभाग क्रमांक दोनचा जर विचार केला तर मीना जीवन काकडे यांना नऊशे ऐंशी मतदान या ठिकाणी मिळालेले आहे. तर अपक्ष उमेदवार सोनू संग्राम आयवळे यांना नऊशे त्रेचाळीस आणि आरती जयकुमार रणदिवे हे शिवसेनेचे उमेदवार होते, पाचशे अडुसष्ट मतदान त्यांना मिळालं. या ठिकाणी सत्तावन्न एवढ्या मताधिक्याने मीना जीवन काकडे या विजयी झालेले आहेत. भाजप महायुतीच्या भाजप राष्ट्रवादी महायुतीच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. प्रभाग दोन ब मध्ये सुपर्णा सनी आहिवळे यांना चौदाशे सहासष्ट मतदान या ठिकाणी मिळालेले आहे, तर अनिकेत आहिवळे यांना नऊशे नऊ मतदान मिळालेले आहे. या ठिकाणी पाचशे सत्तावन्न मताधिक्याने सुपर्णा सनी आहिवळे या विजयी झालेले आहेत. भाजप राष्ट्रवादी युतीच्या त्या उमेदवार आहेत. प्रभाग तीन मधून पुन्हा एकदा सचिन रमेश आहिवळे हे सलग दुसऱ्यांदा विजयी झालेले आहेत. त्यांना बाराशे पासष्ट मतदान मिळाले, तर त्या ठिकाणी पूनम सुनील भोसले यांना त्या ठिकाणी सातशे अठ्ठ्याऐंशी मतदान मिळालं. चारशे सत्याहत्तर मताधिक्याने सचिन अहिवळे सर हे विजयी झालेले आहेत. भाजपचे उमेदवार आहेत प्रामुख्याने ते. प्रभाग तीन ब मध्ये प्रभाग तीन मध्ये सुषमा सुलक्षणा जितेंद्र सरगर यांना तेराशे चौतीस मतदान घेऊन त्या विजयी झालेल्या आहेत, तर सुषमा हेमंत ननवरे या नऊशे चोवीस मतदान त्यांना मिळालेले आहे. चारशे दहा मताधिक्याने सुलक्षणा जितेंद्र सरगर या विजयी झालेल्या आहेत. प्रभाग क्रमांक ते चार चार अ मध्ये रुपाली सूरज जाधव या अठराशे अठरा मतदान घेऊन विजय झालेले आहेत. अश्विनी चंद्रकांत नाईक यांना अकराशे पस्तीस मतदान मिळालं. रुपाली जाधव या सातशे त्रेपन्न या मताधिक्याने विजय झालेले आहेत. प्रभाग चार ब मध्ये पप्पू शेख यांना यांना अठराशे अठ्ठावन्न एवढे मतदान या ठिकाणी मिळाले, तर राहुल निंबाळकर हे दहाशे अठ्ठ्याण्णव मतदान मिळाले. पप्पू शेख सातशे साठ मतांनी या ठिकाणी विजयी झालेले आहेत. या प्रभागातल्या दोन्ही जागा या शिवसेनेने जिंकल्या आहेत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये कांचन दत्तात्रय होटकर यांना अठराशे सत्तावन्न मतदान मिळाले. त्यांनी सुरेखा श्रीकांत होटकर यांना सातशे एकोणपन्नास यांना अकराशे आठ मतांनी सर्वाधिक मतांनी विजय झालेला उमेदवार म्हणजेच कांचन दत्तात्रय होटकर यांना अठराशे सत्तावन्न मतदान या भाजपचे उमेदवार आहेत, तर या ठिकाणी अकराशे आठ मतांनी त्यांनी विजय मिळवला आहे. चार पाच ब मध्ये रोहित नागटिळक नागटिळे यांनी या ठिकाणी अठराशे त्रेसष्ट मतदान घेऊन विजय संपादन केलेला आहे. विजय लोंढे यांना सातशे अठ्ठेचाळीस मतदान मिळालं आहे. अकराशे पंधरा सर्वाधिक मताधिक्याने रोहित नागटिळे हे विजय झाले आहेत. रोहित नागटिळे हे माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचे स्वीय सहाय्यक आहेत आणि विश्वासू कार्यकर्ते आहेत. सहा नंबर प्रभागामध्ये किरण राऊत हे विजय झाले आहेत. अकराशे छप्पन्न मतदान मिळाले आहेत. फलटण शहरातील सर्वात कमी मताधिक्याने विजय झालेले उमेदवार किरण राऊत आहेत. केवळ दोन मताने विजय झालेले आहेत. दीपक कुंभार यांना अकराशे चौपन्न मतदान या ठिकाणी मिळालेले आहे. प्रभाग सहा ब मध्ये मंगलादेवी निंबाळकर तेराशे पन्नास मतदान घेऊन विजय झालेले आहेत. अमिता जगदाळे यांना नऊशे पन्नास मतदान या ठिकाणी मिळालेले आहेत. चारशे मताधिक्याने मंगलादेवी निंबाळकर या विजयी झालेल्या आहेत. प्रभाग क्रमांक सात ए मध्ये स्वाती भोसले विजयी झालेले आहेत. अकराशे त्रेपन्न मतदान घेऊन त्या विजयी झालेल्या आहेत. श्रीदेवी कर्णे यांचा या ठिकाणी पराभव झाला, त्यांना नऊशे अडतीस मतदान या ठिकाणी मिळालं. दोनशे पंधरा मताधिक्याने या ठिकाणी स्वाती भोसले यांनी विजय मिळवलेला आहे. प्रभाग सात ब मध्ये पांडुरंग गुंजवटे अकराशे त्रेपन्न मतदान घेऊन विजय झालेले आहेत. अशोक जाधव यांचा त्यांनी पराभव केला. दहाशे छत्तीस मतदान अशोक जाधव यांना मिळालं. एकशे सतरा मताधिक्याने पांडुरंग गुंजवटे हे विजय झालेले आहेत. प्रभाग आठ ए मध्ये विशाल तेली विजय झालेले आहेत. पंधराशे पस्तीस मतदान घेऊन विशाल तेली विजय झाले. फिरोज आतार हे त्या ठिकाणी पराभूत झाले आहेत. त्यांना एक हजार ब्याऐंशी मतदान मिळालेले आहे. त्याच प्रभागातील ब मध्ये सिद्धाली शहा या चौदाशे छप्पन्न मतदान घेऊन विजय झालेले आहेत. सुवर्णा खानविलकर यांना दहाशे एकोणऐंशी मतदान मिळाले. तीनशे सत्याहत्तर मताधिक्याने सिद्धाली शहा या विजय झालेले आहेत. प्रभाग नऊ या ठिकाणी कविता मदने यांना चौदाशे नऊ मतदान मिळाले, तर रजिया मेटकरी यांना बाराशे अठ्ठेचाळीस मतदान मिळालं. एकशे एकसष्ट मताने कविता मदने या विजय झालेले आहेत. प्रभाग नऊ ब मध्ये पंकज पवार एक हजार एकसष्ट मतदान घेऊन विजय झालेले आहेत. अमोल अमोल भोईटे यांना एक हजार एक्केचाळीस, अगदी वीस मतांनी या ठिकाणी विजय झाले आहेत. पंकज पवार सर या ठिकाणी विजय झालेले आहेत. प्रभाग क्रमांक दहा ए मधून या ठिकाणी श्वेता तारळकर यांना बाराशे दहा मतदान मिळाले आहेत. रेहाना मोमीन अकराशे एकोणीस मतदान मिळाले. एक्क्याण्णव मतांनी श्वेता तारळकर यांचा विजय झालेला आहे. प्रभाग दहा ब मध्ये अमित भोईटे यांना सोळाशे पाच मतदान मिळाले. त्यांनी गणेश शिरतोडे यांचा आठशे एकसष्ट मतदान त्यांना मिळाले. सातशे चव्वेचाळीस मताधिक्याने विजय संपादन केलेला आहे. प्रभाग क्रमांक अकरा अ अकरा अ मध्ये संदीप चोरमले एक हजार चौसष्ट मतदान घेऊन विजय झालेले आहेत. दादा चोरमले, दादा उर्फ कृष्णा चोरमले यांचा यांना नऊशे दोन मतदान मिळाले. त्यांचा एकशे बासष्ट मताधिक्याने त्यांनी या ठिकाणी संदीप चोरमले यांनी विजय मिळवला आहे. प्रभाग अकरा ब मध्ये प्रियदर्शिनी भोसले यांना एक हजार ब्याऐंशी मतदान या ठिकाणी मिळालेले आहे. प्रियंका निकम यांना नऊशे एकोणपन्नास मतदान मिळाले आहेत. एकशे तेरा मताधिक्याने प्रियदर्शिनी भोसले या विजय झालेले आहेत. प्रभाग बारा ए मध्ये विकास काकडे सर पंधराशे तेवीस मतदान घेऊन विजय झालेले आहेत. तर अरुण खरात यांना एक हजार अठ्ठ्याण्णव मतदान मिळाले. चारशे पंचवीस मताधिक्याने विकास काकडे सर या ठिकाणी विजय झालेले आहेत. प्रभाग बारा बी मध्ये स्मिता शहा या विजय झालेले आहेत. तेराशे चौदा मतदान त्यांनी घेतले आहे. तर स्वाती फुले दहाशे एक्क्याण्णव मतदान त्यांनी घेतले. दोनशे त्र्याऐंशी मताधिक्याने स्मिता शहा या ठिकाणी विजय झालेले आहेत. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये मोहिनी हेंद्रे तेराशे तीस मतदान घेऊन या ठिकाणी विजय झालेले आहेत. सानिया बागवान बाराशे पस्तीस मतदान त्यांनी घेतलं. या ठिकाणी मोहिनी हेंद्रे या पंच्याण्णव मताधिक्याने विजय झालेले आहेत. प्रभाग तेरा ब मध्ये रुपाली अमोल सस्ते पंधराशे अठ्याहत्तर मतदान त्यांनी घेतले. तर निर्मला काकडे यांना दहाशे त्रेचाळीस एक हजार त्रेचाळीस मतदान मिळालं. पाचशे पस्तीस मताधिक्याने रुपाली <coughs> अमोल सस्ते या विजय झालेल्या आहेत. प्रभाग तेरा सी मध्ये राहुल निंबाळकर हे पंधराशे सत्तावीस मतदान त्यांनी मिळवले, त्या ठिकाणी ते विजयी झालेले आहेत. विरोधी उमेदवार सचिन बेडके सूर्यवंशी यांना दहाशे एकोणचाळीस मतदान मिळालं, त्यांना चारशे अठ्ठ्याऐंशी मताधिक्याने त्या ठिकाणी राहुल निंबाळकर हे विजयी झालेले आहेत. मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भारतीय जनता पक्षाचे शमशेर सिंह नाईक निंबाळकर यांना सोळा हजार चारशे एकोणपन्नास मतदान मिळालं, तर राजेगट शिवसेना कृष्णा भीमा विकास आघाडी यांना या ठिकाणी आणि आणि श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर पंधरा हजार आठशे एकोणपन्नास अशा मताधिक्याने मत मतदान मिळालं. पाचशे साठ मताधिक्याने शमशेर सिंह नाईक निंबाळकर या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आता पाहूया पक्षनिहाय किती जागा मिळाल्या. भारतीय जनता पक्षाला बारा जागा निवडून आणल्यात या ठिकाणी यश मिळाले आहे. त्या खालोखाल शिवसेनेला सात जागा या ठिकाणी मिळालेल्या आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस एन सी पी यांना चार जागा या ठिकाणी मिळालेल्या आहेत. तर या ठिकाणी कृष्णा भीमा विकास आघाडी यांना एक जागा मिळाली, तर राष्ट्रीय काँग्रेस यांना एक जागा मिळाली. दोन उमेदवार अपक्ष या ठिकाणी प्रभाग एक मधील निवडून आलेले आहेत. अशा प्रकारे एकूण सत्तावीस नगरसेवक जागा या ठिकाणी आहेत. त्यामधल्या सर्वाधिक जागा भारतीय जनता पक्षाने बारा जागा जिंकून या ठिकाणी पहिला क्रमांक मिळवला आहे. त्या खालोखाल शिवसेना सात जागा, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस चार जागा आणि कृष्णा भीमा विकास आघाडी एक जागा, त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस एक जागा आणि अपक्ष दोन जागा. पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शमशेर सिंह नाईक निंबाळकर हे भाजप महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांना सोळा हजार चारशे एकोणपन्नास मतदान मिळाले. तर शिवसेना राष्ट्रीय काँग्रेस कृष्णा भीमा विकास आघाडीचे उमेदवार अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांना पंधरा हजार आठशे एकोणनव्वद मतदान मिळाले. पाचशे साठ मताधिक्याने या ठिकाणी शमशेर सिंह नाईक निंबाळकर हे या ठिकाणी नगराध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत. तीस वर्षाची अखंड सत्ता या ठिकाणी खंडित केलेली आहे आणि भाजप राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस यांनी फलटण नगर परिषदेवरती झेंडा फडकवला आहे. यानंतर मी स्पष्ट या ठिकाणी खुलासा करतो, ज्या ठिकाणी मतमोजणी प्रक्रिया चालू होती या ठिकाणी पहिल्यांदा खऱ्या अर्थाने नेटवर्क प्रॉब्लेम होता. या ठिकाणी नेटवर्क कव्हरेज व्यवस्थित येत नव्हतं. दुसरी गोष्ट, या ठिकाणी मोबाईल हिटिंग जास्त होत असल्यामुळे अनेकदा त्या ठिकाणी मोबाईल बंद पडण्याचा प्रकार घडला आणि सुरुवातीला या ठिकाणी रेंज खंडित झाल्यामुळे अनेकदा या ठिकाणी आमच्या श्रोत्यांना या ठिकाणी अडथळा आला. आम्ही तीन वेळा या ठिकाणी प्रयत्न केला, मोबाईल या ठिकाणी चांगला चालवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या ठिकाणी वारंवार रेंज खंडित झाल्यामुळे या ठिकाणी सर्व कव्हरेज करू शकलो नाही. त्याबद्दल आमचे संपादक वैभव गावडे आणि मी स्वतः राजकुमार गोपने आमच्या सर्व श्रोत्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि आपणासाठी हा उमेदवार निहाय पडलेली मतदान आम्ही या ठिकाणी तात्काळ घेऊन आलेलो आहोत. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. पुन्हा आपण भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. चल, ठीक आहे.